उजनी धरणात तब्बल शंभर टी एम सी एवढा पाणीसाठा झाला असून आज सायंकाळी सहाच्या आकडेवारीनुसार दौंडमधून तब्बल सदुसष्ट हजार क्युसेक एवढ्या वेगाने पाणी उजनी धरणात येत आहे. त्यामुळं अचानक उजनीमध्ये प्रचंड पाणीसाठा वाढू शकतो या कारणास्तव आज उजनी धरणातून भीमा नदी वाटे सायंकाळी पाच वाजल्यापासून अकरा हजार क्युसेक इतक्या वेगानं पाणी सोडण्यात आलं आहे. पाणी सोडून अवघा एक तासाभराचा वेळ झाला आहे आणि त्यानंतरचा हा व्हिडिओ yes news मराठीच्या दर्शकांसाठी. एकशे तेवीस टी एम सी एवढी पाणी साठवण क्षमता असलेल्या उजनी धरणात आज शंभर टी एम सी एवढा पाणी साठा झाला आहे. त्यामुळे आज सायंकाळी सहा वाजल्यापासून वीज निर्मिती केंद्रासाठी तसेच धरणातील पाणी कमी करण्यासाठी पाटबंधारे विभागाच्या वतीनं भीमा नदीत अकरा हजार क्युसेक एवढ्या वेगानं पाणी सोडण्यात आलं आहे. गेल्या दोन दिवसात पुण्यामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे तब्बल सदुसष्ट हजार क्युसेक इतक्या वेगाने उजनी धरणात पाणी येत आहे. त्यामुळे उजनी धरणातून प्रथमच जून महिन्यात अशा पद्धतीनं पाणी सोडणं सुरू करण्यात आलं आहे.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year twenty twenty five. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering, Diploma courses: Mechanical Engineering, Electrical Engineering, M Tech, Water Resource Engineering, M C A, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये.
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टंट.
संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकतीस सत्तावन्न. प्रोफेसर अझिरुद्दीन पेरमपल्ली, नव्याण्णव बावीस शून्य सहा सत्याहत्तर चव्वेचाळीस. प्रोफेसर अभिजित धावळे, सत्याहत्तर सदुसष्ट शून्य चार बासष्ट एकोणीस.
मिस्टर श्रीनिवास जोग, त्र्याण्णव बहात्तर शून्य शून्य एक्क्याऐंशी चाळीस. Address Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.